करवीर तालुक्यातील नागावचा शूर जवान विजय कराडे याला आज शासकीय इतमामात निरोप देण्यात आला. पंजाबमध्ये सरावादरम्यान जखमी झाल्याने उपचार सुरू असतानाच सहा सप्टेंबर रोजी त्याचे निधन झाले. आज सकाळी पार्थिव गावात पोहोचताच हजारो नागरिकांच्या डोळ्यात अश्रू दाटले. आईच्या हंबरड्याने वातावरण द्रवून गेले. अंत्ययात्रेत लोकप्रतिनिधी, शासकीय अधिकारी, पोलीस प्रशासन, आजी माजी सैनिक, विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ज्या मैदानात सराव केला त्याच मातीत मिसळण्याचे भाग्य विजयला लाभले. भाऊ अजयने शासकीय इतमामात अंत्यसंस्कार केला. दहावीनंतर दोन वर्षांच्या सरावानंतर विजय पहिल्याच प्रयत्नात अग्निवीर म्हणून निवडला गेला होता. अवघ्या अकरा महिन्यांनी सेवेतून निवृत्त होणार होता. पण नवरात्रोत्सवाच्या आधीच काळाने घाला घातला.